नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडल्यामुळेच आपण दुःख भोगत असतो. आपल्याला जन्म प्राप्त होतो याचाच अर्थ आपण मूळ रूपापासून ढळलो, म्हणजेच जे कर्म आपण करावयास हवे होते ते न करता भलतेच कर्म आपल्या हातून घडते व त्यामुळे आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. जन्म मृत्यूचा फेरा किती वाईट असतो हेच समर्थांनी आपल्याला या श्लोकात सांगितले आहे. गर्भ जेव्हा गर्भाशयात असतो तेव्हा त्याची हेळसांड होते असे समर्थ म्हणतात. त्याला खूप यातना होत असतात, कारण तो एकाच जागेवर नऊ महिने कोंडून राहिलेला असतो. म्हटले तर तो जागृत असतो, म्हटले तर तो सुप्त अवस्थेत असतो. त्यामुळे तो धड जिवंत नाही व धड मृत नाही अशा अर्धवट अवस्थेत असतो. तेव्हा तो परमात्म्याचाच एक अंश असतो व सोहम म्हणजे मी तोच आहे असे सांगत असतो. जन्मल्यानंतर मात्र त्याची परमात्म्यापासूनची नाळ तुटते व तो कोहम म्हणजे मी कोण आहे असे विचारतो. येथूनच त्याची परमात्म्यापासूनची नाळ तुटते. ही अधोगती थांबवायची असेल तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपली सुटका व्हावयास हवी. गोंदवलेकर महाराज म्हणत असत, जन्माला येणे हे तुरुंगात येण्यासारखेच आहे. गदिमांनी देखील जग हे बंदिशाला असे म्हटले आहे, परंतु याला रिटर्न तिकीट आहे व ते म्हणजे मृत्यूचे. मृत्यू आहे म्हणूनच माणूस आत्मोन्नती करण्यासाठी तयार होतो, अन्यथा हे शक्यच झाले नसते. म्हणून जन्माला येणे म्हणजेच नामरूपाला येणे व त्याची लाज वाटली पाहिजे. जे नामरूप आहे ते नाशवंत आहे, म्हणून आपण नाशवंत होऊन उपयोग नाही, तर आपण शाश्वत सत्याकडे जायला हवे, म्हणजेच पिंडाकडून ब्रह्मांडाकडे जायला हवे. जीवात्मा जाणारच आहे, तो देहाचा त्याग करणारच आहे, परंतु परमात्मा मात्र अमर आहे. म्हणून आपली वाटचाल जीवात्म्याकडून परमात्म्याकडे व्हायला हवी.
चरपट पंजरिका स्तोत्रात म्हटले आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुत्सारे कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. म्हणूनच परमेश्वराची आराधना करून जन्ममृत्यूचा फेरा टाळला पाहिजे, हेच समर्थांनी या श्लोकात सांगितले आहे. जय जय रघुवीर समर्थ.